बँकेतून तुम्हाला स्टेटमेंट ऑफ अकाउंट हवं आहे तर तुम्ही बँकेत एक लेटर, एक पत्र लिहून देणार आणि ते कसं लिहिणार ते थोडक्यात सांगते. सगळ्यात पहिल्यांदा तुमचं नाव आणि ॲड्रेस आणि तारीख लिहायची आहे. त्यानंतर टू the manager आणि बँकेचं नाव आणि ॲड्रेस. त्यानंतर सब्जेक्ट म्हणजे विषय काय, तर application for statement of account. Application for statement of account, statement of account मिळण्यासाठी अर्ज. खाली लिहायचं असतं respected sir or ma'am. Respected म्हणजे आदरणीय सर किंवा ma'am. I would like to apply for statement of account. I would like to apply for statement of account. मला स्टेटमेंट ऑफ अकाउंट हवंय म्हणून मी अर्ज करत आहे. I am an account holder in your bank. I am an an account holder in your bank. तुमच्या बँकेत माझं खातं आहे. My account number is dash dash dash. My account number is dash dash dash. माझा खाते क्रमांक डॅश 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 आहे. I would like to have a statement of account from dash dash, तिथे डेट लिहायची आहे, टू डॅश डॅश, परत डेट लिहायची आहे. I would like to have a statement of account from dash dash date to dash dash date. मला स्टेटमेंट ऑफ अकाउंट हवं आहे या तारखेपासून ते या तारखेपर्यंत. Thanking you in advance. Thanking you in advance. आधीच तुम्हाला धन्यवाद. युअर्स ट्रुली. युअर्स ट्रुली, तुमचा आदरणीय आणि तुमची साईन खाली करायची आणि तारीख लिहायची.